सारा गाव. तू माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव. हो, काय सांगा तुम्हाला, बायको माझी फार खट्याळ. किती सांगलं तर ऐकत नाही आणि चाल म्हणलं तर कळत नाही. आता कसं करा, वारीला चाल म्हणलं तर घरी राहते, घरी राय म्हणलं मशी चालू पितांबरा असता वाळी, घागरा ओढणी कागलेली, काजळ कुंकू करून सांग, गुलाल भरीला से भांग, पिलेनीच रूप धरुनी ठकवी शंकरा. तू माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी मी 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 ग तुझा बाजीराव. हो, काय सांगा तुम्हाला, वाळली आहे काटकावणी, मरणाचं खाती आणि खाल्लं नाही म्हणून दुनियाभर बोंबलत हिंडते. हिंडू ते आताची दुनियाच निघाली. सत्ययुग गेला, कलियुग आला, तरी रामराज्य आलं. आता आता काय चालत नाही तिच. म्हणून म्हणतो बायांनो, भियाचं नाही, आपण सुद्धा हरिनाम करायचं. माणसानंच करावं म्हणून असं काय ना, आपण महिलांना सुद्धा पुढे जायचं. शेराच्या भाकरी खाती श्यान माझी गमावते. आता ग बाई कसं करू माय, पायली बरंच दळून आणलं होतं काल महाराजांनी सगळं. शेराच्या भाकरी खाते शान माझी गमावते. बारा भाकरी खाऊन म्हणते रित माझराव. तू माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव, माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव, माझी पटराणी ग तुझा बाजीराव. हो, काय सांगावं, काही केलं तर बाईचं लोक कव्हाच ऐकत नाही. उगं बाई माणसाचं काहीच न हो. हा. टवळ्या नंदीवरती बैसून ढव तुका म्हणे शिवभक्त त्याचं रान कैलासात. तुका म्हणे शिवभक्त त्याचं रान कैलासात. ढवळ्या नंदीवरती बसून काच्यावर बसले तो, आपण काच्यावर बसून चाललो. ढवळ्या नंदीवरती बसून टकवी शंकरा, तू माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव, माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव, माझी पटराणी ग तुझा बाजीराव. ए, माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव, माझी पटराणी मी ग तुझा बाजीराव. माझी पटराणी ग तुझा बाजीराव.